नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. ट्रम्प बॅकफूटवरती आहेत आणि पहिल्यांदाच म्हणजे सत्ता हासिल केल्यापासून 2 महिने होत आहेत तेवढ्यात त्यांना बॅकफूटवर जाण्याची पाळी आलेली आहे. आणि ही कथा जी आहे ही आज काही नवीन राहिलेली नाहीये. घटना घडली, तिला उजाळा मिळाला, त्याच्यानंतर त्याच्यावर काँग्रेशनल हिअरिंग सुद्धा झाली आणि त्याच्यानंतर मी हा विषय घेते आहे. थोडासा विलंब जरूर झालेला आहे, पण सगळं जेव्हा रिपोर्टिंग होत होतं तेव्हा मी शांतपणे ऐकत होते आणि ह्याच्यातून आपण काय धडा घ्यायचा, कारण साधारणपणे घडामोडी घडत असतात तेव्हा मी सहसा कव्हर करत नाही. वेगवेगळे अँगल्स असतात ते पुढे येत असतात आणि त्याचा पूर्ण विचार केल्याशिवाय एखाद्या प्रकरणावरती भाष्य करणं मला थोडंसं अवघड जातं. आज जेव्हा आपण विचार करतो ते मुळात झालंय काय हे थोडक्यामध्ये आपण ऐकूया की ज्यावेळी यमनमध्ये हौदींवरती हल्ला केला गेला आणि ही घटना जी आहे ती गेल्या 10 दिवसामधली आहे, त्याच्यावरती हा हल्ला करायचा की नाही याच्यासाठी अर्थातच ट्रम्पचं प्रशासन आहे, त्याच्यामधले जे महत्वाचे अधिकारी आहेत त्यांच्यामध्ये एक चर्चा घडून आली. ही चर्चा जी आहे ती सगळेजण फिजिकली एका बैठकीसाठी आले आणि तिथे चर्चा करून ते पांगले असं झालं नाही, किंवा एकमेकांमध्ये काय ईमेल गेल्या आणि त्या ईमेलमधून ही चर्चा झाली असंही झालेलं नाहीये. त्याच्यासाठी त्यांनी एक ऍप वापरलं. जसं तुम्ही आणि मी भारतामध्ये अतिशय फेमस आहे व्हॉट्सअप वापरतो, अनेक जण इतरही ऍप्स आहेत ती वापरतात, तसंच सिग्नल हे एक ऍप आहे आणि अमेरिकेमध्ये सिग्नल बरंचसं लोकप्रिय आहे. सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांनी त्याचा वापर करावा की नाही ह्याच्यावरती तुम्ही शंका जरूर घेऊ शकाल, पण आहे ही अशीच अवस्था आहे. म्हणजे टेलिग्राम सुद्धा आहे इकडे. पण असं सांगितलं जातं की अमेरिकेची जी अधिकृत यंत्रणा आहेत एकमेकांशी चर्चा करण्यासाठी जे काही सरकारने उपलब्ध करून दिलेलं आहे अधिकाऱ्यांना, त्याच्यामध्ये गोष्टी कितपत गुपित राहतात ह्याच्यावरती अनेकांच्या मनामध्ये संशय आहे. त्यातला सर्वात मोठा संशय जो आहे तो अर्थातच त्यांच्या ज्या गुप्तहेर यंत्रणा आहेत आणि त्यांच्यामध्ये घुसलेली काही जी मंडळी आहेत त्यांना सुद्धा अशा प्रकारचा ऍक्सेस असतो आणि आपण जे काही गुपित खरं ठेवायला पाहिजे ते तिथे खुलेपणाने सगळे मंत्री आहेत, समजा संरक्षण मंत्री आहे, परराष्ट्र मंत्री आहे, त्यांचे गृहमंत्री आहेत, त्यांचे उपराष्ट्रपती आहेत, या सगळ्यांनी जर का मुक्तपणे त्याचा वापर केला आणि त्याच्यामध्ये चर्चा घडवून आणली तर ही चर्चा त्यांच्याच CIA किंवा FBI मधल्या काही लोकांना त्याचा ऍक्सेस असल्यामुळे ते सहज वाचता येईल या भीतीने असं म्हटलं जातं. म्हणजे हे कोणी अधिकृतरित्या सांगितलेलं नाहीये. या सर्व मंडळींनी सिग्नल वापरण्याचा प्रयत्न केला आणि मग त्यांचे जे नॅशनल सिक्युरिटी ऍडवायझर आहेत वॉल्स, किंवा त्यांच्या नॅशनल इंटेलिजन्सच्या डायरेक्टर आहेत तुलसी गबार्ड असतील, FBIचे डायरेक्टर कॅश पटेल असतील, त्यांचे परराष्ट्र मंत्री रुबिओ असतील, JD Vance असतील, या सगळ्यांना एका चॅटमध्ये ऍड केलं गेलं. तो चॅट सिग्नलवरती होता आणि असं म्हटलं जातं की सिग्नल हे एंड टू एंड इन्क्रिप्शन असल्यामुळे त्याचे जे मेसेजेस आहेत ते सहजासहजी तुम्हाला वाचता येत नाहीत. पण तुम्ही जर का त्या चॅटमध्येच एक मेंबर असाल, सदस्य असाल, तर अर्थातच संपूर्ण चॅट तुम्हाला खुला असतो. आणि इथे तसंच झालं. ही सगळी जी वरिष्ठ मंडळी आहेत, या वरिष्ठ मंडळींचा एक ग्रुप बनवला गेला, हुदींवरती हल्ला करावा की नाही, आणि ह्याच्यावरती प्रत्येकाने आपापली मतप्रदर्शन, काही तुमची ऑब्जेक्शन्स असतील त्याला इतर काय उत्तर देतात, अशा स्वरूपाची ही चर्चा होती साधारणपणे. त्याच्यामध्ये एक वॉंग म्हणून आहेत आणि ते वॉल्ट्स यांचे सहकारी आहेत, अलेक्स वॉंग, त्यांनी एका पत्रकाराला ऍड केलं अटलांटिक ग्रुपच्या. ह्या पत्रकारांनी काय करावं, ती सगळी चर्चा जी आहे ती चर्चा अर्थातच ते सदस्य असल्यामुळे त्यांना ती वाचता येणं अतिशय सोपं झालं. त्यांनी त्याचे स्क्रीनशॉट काढून ठेवले आणि आपल्या नियतकालिकामधून त्याला प्रचंड प्रसिद्धी दिली. तसं पाहिलं गेलं तर हे पत्रकार काय फार मोठे पत्रकार म्हणून नावाजलेले नाहीयेत, पण अशा प्रकारे ट्रम्प सरकारमधल्या अत्यंत सेन्सिटिव्ह, संवेदनशील विषयावरती सर्व उच्चतम त्यांचं जे मंडळ आहे त्या मंडळामधले सदस्य जेव्हा त्यावर मतप्रदर्शन करतात तेव्हा अर्थातच त्याच्याबद्दल उत्सुकता तयार होते आणि ह्या महाशयांची लोकप्रियता एकदम शूटअप झाली असणार याबद्दल काही शंकाच नाही. हे सगळं जेव्हा प्रसिद्ध झालं त्यावेळेला पहिल्यांदा एक शंका होती की हा खरंच बोलतोय का, स्क्रीनशॉट कोणी तयार करू शकतो. दुसरी गोष्ट अशी की सिग्नल सारखं जे ऍप आहे त्याच्यामध्ये ते तुम्हाला काही तुम्हाला बंधन नाही, म्हणजे तुम्हाला स्क्रीन, माझं नाव swatitorsekar असलं तरी मी माझं स्क्रीन नेम जे आहे ते कॅश पटेल करू शकते किंवा तुलसी गॅबर्ट करू शकते. तसंही कोणी काही केलं असेल आणि सगळा बाह्यातपणा कदाचित झाला असेल अशाही शंका होत्या. परंतु ज्या प्रकारे अमेरिकन प्रशासनातली ही सगळी जी मंडळी आहेत त्या सर्वांनी हे प्रकरण जे आहे ते खोटं नाही ह्याची एकामागून एक थोडीशी कबुली द्यायला सुरुवात केली.
आणि त्याच्यानंतर मग एक गांभीर्य त्याचं वाढलं अर्थातच, की इतकी मोठी मंडळी आणि ती इतकी मुक्तपणाने या विषयांवरती चर्चा करत होती, त्यांना कोणाला शंका का नाही आली की आपल्या ग्रुपमध्ये कोणीतरी असा घुसलेला असेल. शंका सहसा येत नाही. ज्यांनी ते नाव टाकलं त्याच्यामध्ये, त्याच्यावर त्याची जबाबदारी अर्थातच येते की ही खबरदारी जी आहे ती ग्रुप बनवणाऱ्यांनी घ्यायची असते. प्रत्येक सदस्य जो ऍड होतो त्याच्याबद्दल आपण मनामध्ये, कारण अतिशय बिझी असलेली ही माणसं आहेत आणि प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक वाक्य काही त्यांच्याकडून वाचलं जात नसतं. ही खबरदारी जी आहे ती त्या ग्रुप बनवणाऱ्यांनी घ्यायला पाहिजे होती, परंतु त्यांनी ती घेतली नाही असं आता म्हटलं जातं. पण हे नाव सुद्धा प्रत्यक्ष त्या अलेक्स यांनी टाकलं की त्यांचा फोन हायजॅक करून दुसऱ्या कोणीतरी टाकलं, हा सुद्धा मनामध्ये प्रश्न जरूर आहे आणि त्याचं उत्तर अजून मिळालेलं नाहीये. एकंदरीतच ही सगळी चर्चा झाली, तिला अत्यंत प्रसिद्धी मिळाल्यामुळे त्यांच्या काँग्रेशनल कमिट्या बनतात, त्याच्यामध्ये या सर्व पदाधिकाऱ्यांना पाचारण करण्यात आलं आणि त्यांना अगदी त्यांची आपण म्हणतो तशी कसून झडती म्हणा चौकशी करण्यात आली आणि अत्यंत कठीणात कठीण प्रश्नांना त्यांना उत्तरं द्यावी लागली. भेदक प्रश्न होते, ते ज्या पद्धतीने उत्तरं देत होते त्याच्यामध्ये ते डिफेन्सिव्ह वरती आहेत, बचावात्मक पवित्रा घेऊन बोलतायत हे अगदी स्पष्ट दिसत होतं. एरवी आक्रमक असलेल्या तुलसी गॅबर्ड असतील किंवा इतर मंडळी सुद्धा तिथे थोडस सावधान त्यांनी हातचं राखून बोलताना दिसले. कुठेही कायद्याच्या कचाट्यात किंवा चुकीचा शब्द वापरल्यामुळे आपण अडचणीत येऊ नये ह्याची काळजी घेत उत्तरं देताना दिसले. तेव्हाच लक्षात आलं की तो जो चॅट प्रसिद्धीला सुरुवातीला त्यांनी पहिल्या दिवशी अगदी तुरळक काहीतरी माहिती दिली आणि सरकारकडून प्रतिक्रिया काय आहे ते बघितलं. कदाचित त्यांना वाटलं असेल की आउटराईट रिजेक्ट करतील, परंतु आउटराईट रिजेक्ट करत नाहीत म्हटल्यानंतर त्यांनी सगळा चॅट हा उघडकीला आणलेला आहे आणि त्याच्यावरती मतप्रदर्शन केलेलं आहे. ही सगळी बाब जी आहे त्याच्याबद्दल दोन गोष्टी. हा जो पत्रकार आहे त्यांनी स्वतःहून त्या ग्रुपमध्ये डिक्लेअर करायला पाहिजे होतं की मी ह्या ग्रुपशी संबंधित नाही, त्यामुळे मी हा ग्रुप सोडतो आहे किंवा ऍडमिननी माझं नाव काढून टाकावं, असं त्यांनी स्वतःहून डिक्लेरेशन का केलं नाही हा एक प्रश्न आहे. कारण जर का त्या ग्रुपवरती ऑफिशियल सिक्रेट्स ही चर्चिली जाणार असतील तर I should not be privy to that, हे एक सुजाण नागरिक म्हणून त्या माणसाला कळायला पाहिजे होतं.
परंतु तसं न करता तो त्या ग्रुपमध्ये राहिला, त्यांनी संपूर्ण चर्चा ऐकली. इतकंच नव्हे तर पाठीत सुरा खुपसल्यासारखं त्याची बातमी केली आणि संपूर्ण चॅट जो आहे तो देखील लोकांपर्यंत नेला. हे त्याचं वर्तन जे आहे ते नक्कीच खटकणारं आहे आणि त्याच्या मागे हेतू काय होता ही बघण्यासारखी गोष्ट असणार आहे. ह्याच्यावरती जेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांना प्रश्न विचारला गेला त्यावेळी त्यांनी सुद्धा बॅकफूटवरती गेल्याप्रमाणे थोडंसं उत्तर दिलं आणि एकंदरीतच मंडळींची चूक झाली अशा थोडंसं आशयाचं ते बोलले. पण अर्थातच ट्रम्प यांना विचार करून बोलावलं. सुरुवातीला अगदी ज्या दिवशी ते प्रसिद्ध झालं त्या दिवशी ट्रम्प म्हणाले, मला तर हे जर्नल काय माहिती नाही, I am not a big fan of this and I have not read that, असं म्हणून त्यांनी ते टाळलेलं होतं. पण जसजशी प्रसिद्धी मिळाली आणि सगळ्या गोष्टी पुढे आल्या तसतसं मग साधारणपणे NSAचे जे मी म्हटलं ते जे सचिव कोण आहेत, अलेक्स वॉंग का अशा अर्थ त्यांच्यावरती हा ठपका येतो का काय अशा दोलायमान अवस्थेमध्ये सगळं होतं. पण आता बातमी अशी आलेली आहे की नेमकं हे नाव कोणी ऍड केलं त्याचा तपास केला जावा, फोरेन्सिक तपास व्हावा आणि मग ती सगळी जबाबदारी जी आहे ती अर्थातच ज्यांना कॉम्प्युटर मधली जास्त एक एक्सपर्टीज आहे त्या इलॉन मस्ककडे ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. दुसरी माहिती पुढे आली ती अशी की सिग्नल हे ऍप चालवणारी जी कंपनी आहे त्या <laughs> कंपनीच्या मध्ये ज्या अत्यंत वरिष्ठ पदावरती ज्या महिला बसलेल्या आहेत त्या महिलाच मुळात डेमोक्रॅट पक्षामधल्या एका अध्वर्यू नेत्याशी संबंधित आहेत आणि त्यांच्या स्वतःचे जे विचार आहेत ते सुद्धा असेच डेमोक्रॅट असल्यामुळे ह्या सगळ्याचा त्याच्यामध्ये काय सहभाग आहे. म्हणजे सिग्नलच्या मॅनेजमेंट कडून, कारण सरते शेवटी मॅनेजमेंट आहे ते कितीही म्हणाले आम्हाला ऍक्सेस नसला तरी देखील एखाद्या चॅटमध्ये एखादं नाव घुसवणं हे त्या कंपनीमधल्या ज्यांना अशा प्रकारचा सिक्युरिटी ऍक्सेस आहे त्यांना ते सोपं असतं, हेही लक्षात घ्या. आता जेव्हा आपण म्हणतो की सरकारने दिलेली अधिकृत साधनं जी आहेत तीच मुळात कोणीतरी हायजॅक केलेत आणि म्हणून ही मंडळी ते वापरायला थोडी कुचराई करत होते. त्यांनी सिग्नल वापरलं कारण एंड टू एंड इन्क्रिप्शन आहे हे गृहीत धरलं, पण हे अशा पद्धतीचा ज्याला म्हणतात एक बालाकोटच झाला म्हणता येईल आपल्याला, तर तसा हल्ला आपल्यावर होईल ह्याची त्यांना बिलकुल अपेक्षा नव्हती. एक गोष्ट स्पष्टपणे सांगितली पाहिजे, मी तो सगळा चॅट वाचला, म्हणजे जो काही प्रसिद्धीला आलेला आहे तो वाचला, त्याच्यामध्ये त्यांनी वॉर प्लॅन्स डिस्कस केले असा आरोप केला गेलेला आहे. म्हणजेच चढाईच्या ज्या योजना असतात त्या योजनांची माहिती सुद्धा त्या चॅटमध्ये दिली गेली असं इथे सांगितलं गेलं. ते सगळ्यांनी नाकारलं. ही वस्तुस्थिती आहे आणि वॉर प्लॅन्स असतात ते अतिशय तपशीलवार दिले जातात आणि आमच्या चर्चेमध्ये असं काहीही घडलं नाही अशी सर्वांनी ग्वाही दिलेली आहे. पण मी हे एक सांगू शकते तुम्हाला, ही सगळी जी चर्चा जी आहे ना ती साधक बाधक मुद्द्यांची होती. म्हणजे मुळात हल्ला केला जावा का, आज नाही केला तर तो महिन्याभराने केला तर चालणार नाही का, आणि नेमकं वॉर प्लॅन जो असतो त्याच्यामध्ये नेमका हल्ला कुठे करायचा त्याचं लोकेशन दिलं जातं, कधी करायचा ती वेळ दिली जाते, कोण करणार, त्याला कुमक काय आहे, त्याच्यासाठी साधनं कुठची वापरली जाणार, त्याचे बॅकअप प्लॅन काय, अनेक गोष्टी असतात. वॉर प्लॅन हा इतका सोपा नसतो, तो अतिशय तपशीलवार असतो. ते तपशील कुठलेही या चर्चेमध्ये तुम्हाला आढळणार नाहीत. पण असं केलं तर इस्रायल काय म्हणेल, असं केलं तर युरोपातले सहकारी काय म्हणतील, असं केलं तर चीन काय म्हणेल, असे जे एक लॉजिकल प्रश्न आहेत ते प्रश्न उपस्थित करणं आणि त्यांची उत्तरं मिळवणं आपल्या सहकाऱ्यांकडून, एवढीच चर्चा तिथे झालेली आहे. तुम्ही असं म्हणू शकता की जिओ पॉलिटिक्सची आमच्यासारखे जे चॅनेल आहेत त्याच्यावरती जशी चर्चा होत असते की बाबा हे झालं तर काय होईल, ते झालं तर काय होईल, तशा अर्थाची ही चर्चा होती. खास करून अधिकारी व्यक्ती ते बोलत असल्यामुळे त्यांचं मत कळतं. म्हणजे भविष्यात जर का असा प्रसंग आला तर ही व्यक्ती काय प्रकारची भूमिका घेणार याची चुणूक तुम्हाला त्या संवादामध्ये जरूर येऊ शकते. परंतु त्या संवादाला वॉर प्लॅन म्हणणं हा निव्वळ बालिशपणा आणि मूर्खपणा आहे हे कोणाच्याही लक्षात येईल. पण जर का सामान्य जनतेला पटवायचं असेल तर ट्रम्पच्या टीम मधून वॉर प्लॅन उघडपणे डिस्कस झाले आणि त्याच्यामध्ये एक पत्रकार उपस्थित होता, तोही तुम्हाला कळला नाही, इतके तुम्ही मूर्ख आहात, हेच जर का सामान्य जनतेच्या मनावर बिंबवायचं असेल तर मग ह्या सगळ्या प्रकरणाला अर्थ प्राप्त होतो. पण मला असं वाटतं की अमेरिकन जनता जी आहे ती या सगळ्याच्या पलीकडे गेली आहे. मी सांगितलं त्याप्रमाणे कुठलेही डिटेल्स नसलेली ही चर्चा जी आहे ही केवळ रोल्समध्ये प्रॉस अँड कॉन्स पडताळून बघायचं. अगदी जेडी व्हॅन्स उपराष्ट्रपती जे आहेत त्यांनी असं म्हटलं की माझं मत हे असं असं आहे, पण अर्थातच संपूर्ण टीमला जर का अमुक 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 वाटत असेल तर मी पूर्ण टीम बरोबर माझा सहयोग मी ठेवणार आहे, इतकंही त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीचं जर का झालं, हे इतकं असून सुद्धा ट्रम्प यांना बॅकफूटवर जावं लागलं, कारण इन जनरल इतक्या वरिष्ठ पातळीवरची ही मंडळी जी आहे त्यांनी सिग्नल जरूर वापरला असेल, परंतु आपली चर्चा गुप्त ठेवण्यासाठी त्यांनी विशेष काळजी घ्यावी ही त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा पूर्ण त्या प्रमाणामध्ये झाली नाही असं आपण जरूर म्हणू शकतो. आणि म्हणूनच ट्रम्प यांना बॅकफूटवर जावं लागलं. आता इलॉन मस्क हे ते जे पत्रकाराचं नाव त्याच्यामध्ये कसं घुसवण्यात आलं ह्याचा जेव्हा छडा लावतील तेव्हा ह्याच्यावर बोलता येईल. म्हणजे कोणीतरी वात्रटपणा केलेला आहे का किंवा खोडसाळपणाने ते नाव घुसवलं आणि अशा प्रकारे ट्रम्प सरकारची बदनामी करण्याचा हेतू होता. किंवा अनेकदा असं असतं की तुम्ही ज्या वेळेला परराष्ट्र नीतीमध्ये जाहीर भूमिका एक असते, पडद्याआडची भूमिका दुसरी असते प्रत्येक सरकारची, तेव्हा पडद्याआडची भूमिका ही जनते समोर मांडली जात नाही, कारण ती जी भूमिका असते ती अनेकदा तिच्यावर चर्चा घडून त्याच्यामधल्या अनेक गोष्टींना एक सफाई देऊन त्याच्यात कमी जास्त करून शेवटची भूमिका ठरत असते. तेव्हा ते सगळं होईपर्यंत हे मुद्दे हे सामान्य जनतेसमोर मांडले जात नाहीत. सामान्य जनता कशाला, भारत समजा अमेरिका रशिया यांच्यामध्ये जर का काही चर्चा असेल आणि असे मुद्दे असतील तर ते सगळेच्या सगळे मुद्दे चीनला कळायची गरज नसते, भारतालाही कळायची गरज नसते. ज्यांना कळावं त्यांच्यापुरतीच ती चर्चा मर्यादित ठेवली जाते. मग असं ज्या वेळेला स्वरूप असेल तेव्हा तुम्ही ह्या सगळ्यावरती अवलंबून राहणार का, हे प्रश्न येतात. मी जे म्हटलं की हा इशारा मोदींसाठी आहे, त्याचं कारण काय हे सुद्धा आज नमूद करण्याची गरज आहे. एक लक्षात घ्या की त्यांची जी अधिकृत चॅनेल आहे त्यांच्यावरती ही माणसं विश्वास टाकू शकत नव्हती. का विश्वास टाकू शकत नाहीये? कारण तिथूनच आपण जे काय बोलतो त्याला पाय फुटतील अशी शंका आहे. याचाच अर्थ असा की त्यांच्या ज्या इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज आहेत आणि त्याच्यामध्ये सिक्युरिटी क्लिअरन्स असलेली जी अधिकारी मंडळी आहेत ती आपल्या पाठीत कधीही सुरा खुपसू शकतात, याची ट्रम्प प्रशासनाला पूर्ण कल्पना आहे असं दिसतं. म्हणूनच या चर्चेसाठी त्यांनी ती अधिकृत जी माध्यमं आहेत ती न वापरण्याचा निर्णय कदाचित घेतला असेल. त्याच्यामधला धोका आता त्यांना जरूर लक्षात येईल. इथून पुढे ट्रम्प सरकार काय करणार, कारण त्यांना सिग्नल वापरता येणार नाही, तसंच त्यांना टेलिग्राम सुद्धा वापरता येणार नाही किंवा असे आणि काय चॅनल्स आहेत मला कल्पना नाही. कदाचित त्यांच्याकडे उपलब्ध असतील तर ते ती वापरतील. पण ह्या ज्या मर्यादा येणार आहेत ट्रम्प प्रशासनाच्या दैनंदिन कामकाजावरती, त्याचा थोडा विचार केला तरी सुद्धा तुम्हाला कळेल की ह्या सगळ्यामधून एक दिरंगाई येते, एकमेकांवरचा अविश्वास येतो. अरे मी तर नीट बोलतोय पण माझ्या सहकाऱ्यांनी कुठे चूक केली नाही ना आणि मी गोत्यात येणार नाही ना, असं वाटून अनेक जण अशा प्लॅटफॉर्मवरती स्पष्ट मतं आणि सगळे मुद्दे मांडायला कदाचित काकू करतील. आणि लक्षात घ्या की ही एक घटना आज वर्तमानपत्रासमोर आलेली आहे ज्याच्यामध्ये हा पत्रकार ऍड केला गेला. जो समोरचा पक्ष आहे, ट्रम्पचे जे विरोधक आहे, त्यांच्याकडे कदाचित असे 20-25 चॅट सुद्धा असू शकतील, कोणाला माहिती, याची आज ग्वाही नाही देऊ शकत. आणि मग ते जे चॅट आहे ते किती डॅमेजिंग आहे, ते ट्रम्पसाठी किती त्रासदायक ठरू शकतात, हे आपण आज नाही, कोणीतरी ते चॅट घेऊन ब्लॅकमेलिंगचा असेल किंवा ट्रम्प यांनी ज्या कठोर भूमिका काही ठिकाणी घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये मृदू व्हा, थोडे थोडे खाली व्हा, पाय उतार व्हा, असे निगोशिएशन्स करण्यासाठी असे जर का चॅट वापरले गेले तरी आपल्याला नवल वाटायला नको. पुन्हा एकदा सांगते की अशा प्रकारे ट्रम्प ह्यांचं जे सगळं राज्यकारभार आहे तो किती कठीण अवस्थेतून जात असेल ह्याची आपल्याला आज कल्पना येईल. हा जो गौप्यस्फोट झाला त्याच्याकडे मी गौप्यस्फोट म्हणून बघत नाही, पण पुढची 4 वर्ष ट्रम्प सरकारला काय दिव्यातून जायचं आहे त्याची ही चुणूक मिळालेली आहे. मोदी सरकार समोर सुद्धा हेच आव्हान आहे. तुम्हाला आठवत असेल ज्या वेळेला हिंडेनबर्ग रिपोर्टच्या आधारावरती अदानी यांच्यावरती न्यूयॉर्कच्या कोर्टामध्ये केस दाखल केली गेली, त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की आमच्याकडे व्हॉट्सअपचे अनेक मेसेजेस आणि चॅट्स आहेत. अर्थातच व्हॉट्सअपचे मेसेज आणि चॅट सुद्धा एंड टू एंड एन्क्रिप्शन आणि दुसऱ्या कोणाला वाचता येणार नाही म्हणून ग्वाही दिली जात होती. पण अमेरिकन इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज होत्या, त्यांना हे सगळं उपलब्ध होत होतं. आणि हे कशामध्ये होतं तर अदानी कंपनीमधले वरिष्ठ अधिकारी आणि नॉन NDA राज्य सरकारमधले कर्मचारी असतील, अधिकारी असतील किंवा काही राजकीय मंडळी यांच्यामध्ये जी काही देवाणघेवाण होत होती त्या चॅटचेच एक्स्ट्रॅक्ट न्यूयॉर्कच्या कोर्टामध्ये सादर केले गेले. आता त्यावेळी मी ही शंका काढलेली होती की आज हे अदानींच्या बद्दलचे सगळे पुरावे म्हणून दाखल करतायत, पण भारतामध्ये एकंदरीतच जी काय अनावस्था आहे त्याच्यातून तुम्ही जर का विचार केला तर आपल्याकडच्या अधिकारी मंडळी खरोखरच गंभीर आहेत का या सगळ्यावरती? ते काय आपण व्हॉट्सअपवर बोलतो, चॅट करतो, ह्याच्याकडे खरंच त्यांचं व्हॉट्सअपचा चॅट जरी तुम्ही व्हिडिओ कॉल केला तरी आज भारताकडे नसतील मीन्स, पण अमेरिकेकडे नाहीत असं नाहीये, त्यांना तो चॅट उपलब्ध होऊ शकतो कदाचित, कारण सर्व्हर सगळे अमेरिकेत आहेत. कुठलंही गुपित कागदपत्र असतात ते स्कॅन करतात, व्हॉट्सअपवर एकमेकांना पाठवतात, अनेक गोष्टी चालतात. खुली ईमेल म्हणजे जीमेल सारखी ईमेल सुद्धा वापरली जाते. अशासाठी इतकी अनागोंदीचा कारभार भारतामध्ये असल्या त्याच्यामुळे मोदींच्या विरोधात सुद्धा अशा किती गोष्टी त्या अमेरिकन सरकारने गोळा केल्या असतील इथे माइंड बॉगलिंग आहे, मेंदू चालत नाही. असो काहीही असलं तरी देखील ह्या सगळ्यामधून मार्ग काढावा लागतो आणि मोदी तर तो काढतील, ट्रम्प यांच्यासाठी सुद्धा असे सेटबॅक्स येत जाणार आहेत. ह्या सेटबॅक मधून कोणी निराश होत नसतं, निराश होणार नाहीत, कारण गेल्या 4 वर्षामध्ये त्यांनी जे पर्सनल पर्सिक्युशन, त्यांचा जो वैयक्तिक छळ केला गेला त्याच्यामधून आता ट्रम्प हे हार्डन झालेले आहेत आणि ह्या सगळ्या संकटांना सामोरं कसं जायचं याच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये एक स्पष्ट कल्पनाही असेल. पण तरी सुद्धा एकंदरीतच ह्या सगळ्या ही जी सगळी टीम आहे त्यांना खरं म्हणजे शुभेच्छा द्यायला पाहिजेत. नशिबाने त्या सगळ्या चॅटमध्ये कुठल्याही गोष्टीला ज्याला ऑफिशियल सिक्रेट्स म्हणावे लागतील असं काही डिस्कस झालेलं नव्हतं, हे त्यांचं भाग्य आहे. पण मी म्हटलं त्याप्रमाणे असा हा एक चॅट नाही, अशा किती 10, 15, 20, 25, 100 केसमध्ये जर का हे झालं असेल आणि तिथे कोणीतरी अशा पद्धतीने जर का काही संवेदनशील बोललं असेल तर मात्र ह्या मार्गावरती ट्रम्पचा जो प्रवास आहे तो खडतर होणार आहे. एक पहिल्यांदाच एक सगळ्या न्यायव्यवस्थेमध्ये एक तगडं आव्हान उभं राहिलेलं आहे. याच्यावरही मी तुमच्याशी बोलले. म्हणजे जवळजवळ 92%, 67% इंजंक्शन्स ही ट्रम्प सरकारच्या विरोधात आलेली आहेत. त्यातली 92% ही डेमोक्रॅट्सनी नेमलेल्या जजेसनी दिलेली आहे. तेव्हा जे डिस्ट्रिक्ट जजेस आहेत 2000हून जास्त, त्या सगळ्यांनी नॅशनल ज्या राष्ट्रीय पातळीवरच्या धोरणांना हात लावून त्यांची ती व्याप्ती नाहीये हे डिक्लेअर करण्यासाठी ट्रम्प यांना पावलं उचलावी लागली. तेव्हा एक तर न्यायालयाकडूनच आव्हान आणि दुसरी ही अशा पद्धतीचा जो सर्व्हायलन्स आहे सध्या की ट्रम्प यांचे जे विरोधक होते, आता त्याला तुम्ही काय म्हणा, डीप स्टेट म्हणा किंवा आणखी काही म्हणा, ही सगळी एलिमेंट्स ही प्रशासनात कशी दडून बसलेली आहेत आणि हे पावलं पावली येते. मोदी सरकारला सुद्धा आता म्हणजे ट्रम्प आले म्हणून काही प्रमाणामध्ये तुम्हाला थोडाफार रिलीफ मिळालाय, पण तो पूर्ण मिळालेला नाही. ह्या विषयावर पण आपण बोलायचं आहे. तेव्हा ही जी घुसून राहिलेली मंडळी आहेत ना, त्यांना एका वेळी काढता पण येत नसतं, हेही लक्षात घ्या तुम्ही. त्यांच्या सकटच राज्यकारभार करायचा आहे ट्रम्पना आणि ते किती अवघड काम आहे हे लक्षात घेऊन ट्रम्प यांनी, मी सबूर सबूर ट्रम्प साहेब सबूर म्हणून एक व्हिडिओ केला होता. अगदी ते राष्ट्रपती पदाची त्यांनी शपथ घेतली त्याच्यानंतरच्या 8-10 दिवसातला व्हिडिओ आहे माझा.
त्याचं कारण तेच होतं की ही सगळी जी घुसून बसलेली मंडळी आहे ती तुमचा विश्वासघात कधी करतील सांगता येत नाही आणि तो कुठच्या पातळीवरून जाऊन केला जाईल याची गॅरंटी नाही. आणि म्हणून थोडी सावधानता बाळगायला पाहिजे. आज ट्रम्प बॅकफूटवरती आहेत, खूप मोठी हानी झालेली नाहीये, पण इथून पुढे होणार नाही ह्याची काळजी मात्र जरूर घ्यायला लागणार आहे. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. हे सगळं दरवेळी म्हणून दाखवते, पण तुमचं सहकार्य खरोखरच अपेक्षित आहे. धन्यवाद.